नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे सोमवारच्या बाजारात. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी या बाजारात मिळतात हे आज आपण पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया, पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हा बाजार डोंबिवली ईस्टला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्याच्या अपोजिट साईडने सुरू होतो. तर आता बघा एका साईडला तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, बघा बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. तर चला आता आपण पाहूया की काय काय आहे ते. चला, काटापदराच्या साड्या वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. बघा ही पण साडी खूप छान आहे, हे बघा. तर या बाजारामध्ये इथून आल्यानंतर तुम्हाला अशा टाईपमध्ये अशा साड्या पाहायला मिळतील. त्यानंतर इथे बघा लहान मुलांचे ड्रेस आहेत. ते पाठीमागे पण तुम्ही बघू शकता. बघा हळूहळू बाजार भरायला सुरुवात झालेला आहे. म्हणजे तुम्ही जर या मार्केटमध्ये आला तर तुम्हाला इथनं कपडे जास्त पाहायला मिळतील. तर इथे लहान मुलांचे फ्रॉक वगैरे आहेत, टॉप. त्यानंतर इथे बघा कवर आहेत, साडी कवर आहे 220 रुपयाला आहेत आणि कलर पण आहेत यामध्ये.
ये चाहिए तो 180 आएगा
हां, तर हे बघा हे 180 रुपयाला आहे
और ये 140 का है।
आणि 140 रुपयाला आहेत, म्हणजे 140 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. तर हे आहे 220 रुपयाला आणि खूप मजबूत आहेत, मस्त एकदम. आणि याच्यामध्ये कलरसुद्धा आहेत. तर इथे बघा हे 2-3 कलर ठेवलेले आहेत. मोठ्या साईजमध्ये पाहिजे असतील तर ते सुद्धा आहेत. जर तुम्हाला इथे बघा हे कलरमध्ये आहेत, फ्लॉवर्स प्रिंटमध्ये 140 रुपयाला आहेत. त्यानंतर मेकअपचं सामान ठेवण्यासाठी छोटे पाऊच आहेत, रिमोटचे कवर. तर हे सर्व तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला मिळेल. ती आपल्याला दाखवत आहेत. किती रुपयाला आहे कुर्ती? तर 150 रुपयाला ही कुर्ती आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला इथनं खूप छान असे कलर पण इथे पाहायला मिळतील. तर इलेक्ट्रॉनिक आयटम घेण्यासाठी पण या मार्केटमध्ये गर्दी बघू शकता. हे बघा समोरच्या ताईंकडे खूप सारे असे वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक आयटम आहेत. तर आता आपण पुढे जाऊन पाहूया. मॅट आहेत 50 रुपयाला आणि खूप मस्त आहेत एकदम. हे बघा कलर तर खूप बघू शकता, मॅजिक मॅट आहेत. त्यानंतर याच्या इथे बघू शकता इलेक्ट्रॉनिक आयटम आहेत, म्हणजे तुम्हाला रेग्युलर यूज करण्यासाठी ना इथे इथून तुम्ही घेऊ शकता. तर खूप मस्त आहेत. मोबाईल चार्जर आहे, मसाज, त्यानंतर इथे नेल कटर, परत इथे 3 पिन आहे, 3 पिन बॉक्स आहे, वॉल होल्डर, सर्व असे इलेक्ट्रॉनिक आयटम पाहायला मिळतील. आणि इथे घेण्यासाठी गर्दी पण बघू शकता. तर इथे कुर्ती घेण्यासाठी गर्दी आहे. हे जेंट्ससाठी कुर्ते आहेत आणि कुर्त्यांमध्ये पण बरेचसे असे कलर आहेत. 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर दादांच्या हातात बघा तो कलर छान आहे एकदम. तर हा एक कलर बघू शकता, राणी कलर. बघा हे असे कुर्ते पण तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळतील. तर इथे असे बरेच कलर आहेत. कोणताही कुर्ता घ्या, 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि त्यासाठी जर तुम्हाला असे व्हाईट कलरचे कुर्ते पाहिजे असतील ना तर तुम्ही इथून घेऊ शकता. 120 रुपयाला आहे. लहान मुलांसाठी ना तुम्ही अशा टाईपमध्ये सदरे घेऊ शकता. तर कलर पण बघा, म्हणजे घामोळं वगैरे येतं तर त्यांना असे टाईट कपडे घालण्यापेक्षा ना तर असे तुम्ही सदरे घालू शकतात. आणि कलर आणि सर्व साईज आहेत यांच्याकडे. हे बघा 120 रुपयाला जोडी आहे. कमी होतील का? हां, तर 120 रुपयाला जोडी आहे, कमी सुद्धा होतील. त्यानंतर लहान मुलींचे पेटीकोट सुद्धा आहेत. तर हे बघा कॉटनचे आहेत, ते पण छान आहेत एकदम. हे बघा, आणि याच्यामध्ये पण तुम्हाला असे कलर पाहायला मिळतील. आणि इथे पण हे बघा असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. किती रुपयाला आहे?
हे तुम्हाला 120 रुपये जोडी आहे, 150 रुपये जोडी आहे.
मुलींसाठी व्हाईट कलरचे पेटीकोट सुद्धा आहेत आणि सर्व साईजमध्ये आहेत. हे बघा 120 रुपये जोडी आहे आणि तुम्ही जर जोडी घेते तर 100 किंवा 80 रुपयापर्यंत मिळून जाईल. त्यानंतर रात्रीचं घालण्यासाठी इथे बघा पूर्ण नाईट ड्रेससुद्धा आहे, तो पण कॉटनचा आहे. तर म्हणजे तुम्ही या बाजारात आल्यानंतर ना लहान मुलांसाठी जर उन्हाळ्यासाठी तुम्हाला काही कपडे वगैरे घ्यायचे असेल ना तर नक्की या मार्केटमध्ये या. तुम्हाला असे 2-3 ठिकाणी आहेत ना असे म्हणजे एकदम कॉटनचे कपड्यांचं तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. ते सनकोट पण आहे बघा इथे. आणि मला कॉटनच्या गोष्टी पाहिजे असतील ना तर इथे हे सर्व आहेत. लंगोटपासून ते छोटे लहान मुलांच्या कपड्यांपासून हे सर्व तुम्हाला इथे मिळेल. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि पाहूया काय काय आहे. हे 5 रुपयाला ब्लाऊज पीस आहे, तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे इथून शोधून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे शाल सुद्धा आहे
भाई चेंज नहीं होगा, नहीं तो लेना पड़ेगा आपको.
आणि घेण्यासाठी गर्दी पण बघा केवढी आहे.
ले लो ले लो.
50 रुपयाला आहेत, कोणतेही घ्या. आणि याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत. तर तुम्हाला आता लग्नामध्ये जर अशा टाईपमध्ये बॅग पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ही 80 रुपयाला. त्यानंतर इथे लहान मुलांसाठी लागणाऱ्या पण छोट्या छोट्या वस्तू खूप साऱ्या आहेत, तर इथे बघू शकतात. त्यानंतर इथे मेहंदीचे कोन आहे, टिकली, बांगडी, तर हे सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. त्यानंतर इथे आयब्रो पेन्सिल. या मार्केटमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला साड्या जास्त पाहायला मिळतील आणि ह्या साड्या ज्या आहेत त्या 200-250 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आता मुलांना सुद्धा सुट्टी लागलेली आहे आणि आपल्याकडे बराचसा वेळ आहे आणि जर तुम्हाला साफसफाई करायची असेल, आपल्या कपाटामधल्या साड्या किंवा आपले ड्रेस वगैरे व्यवस्थित ठेवायचे असतील ना तर इथे ना स्टोरेज बॉक्स आहेत. तुम्ही साड्यांसाठी हे साडी कवर घेऊ शकता किंवा तुमचे ड्रेस वगैरे व्यवस्थित ठेवण्यासाठी आहेत ना तिथे खूप छान असे मोठेच्या मोठे असे हे साडी कवर आहेत. तर तुम्ही इथून हे घेऊन येत ना आपले ड्रेस किंवा साडी व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकतात. त्यानंतर इथे पण बघा फ्रीज कवर आहेत. त्यानंतर इथे मेकअप बॉक्ससाठी हे सगळे तुम्हाला इथे छोटे छोटे असे पाऊच पाहायला मिळतील. ब्लाऊज आहेत, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये जर ब्लाऊज पाहिजे असतील ना तर इथे सर्व डिझायनर ब्लाऊज मिळतील. वेल्वेटमध्ये ब्लाऊज आहेत आणि याच्यामध्ये कलर पाहू शकता. हे बघा, म्हणजे तुमच्या साडीवरती जर मॅचिंग तुम्हाला असे ब्लाऊज पाहिजे असतील ना तर ते तुम्ही इथून घेऊ शकता. तर सिक्वेन्समध्ये ब्लाऊज पाहिजे असतील त्यामध्ये सुद्धा कलर आहेत. तर हे बघा गोल्डनमध्ये आहे, म्हणजे तुम्ही प्लेन गोल्डनचा ब्लाऊज घेण्याऐवजी असा ब्लाऊज पण तुम्ही घेऊ शकता. 250 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. त्यानंतर इथे मल्टी कलरचा ब्लाऊज आहे, तो तुमच्या कोणत्याही साडीवरती मॅचिंग होऊ शकतो आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील. तर हा एक ब्लाऊज बघू शकता, खूप छान आहे. हे बघा, इथे ऑर्गेन्झामध्ये पफवाले ब्लाऊज आहेत आणि याची डिझाईन बघा मस्त आहे एकदम. आणि याच्यामध्ये सुद्धा कलर आहेत, हा रेड कलर आहे. त्यानंतर इथे हे बघा खूप मस्त मस्त असे कलर आहेत. त्यानंतर इथे पण हे ब्लाऊज बघा, म्हणजे तुम्हाला थोडेसे असे डिझायनर ब्लाऊज पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर एकदम जम्बो साईजमध्ये ब्लाऊज पाहिजे असतील तर ते सुद्धा इथे आहेत. त्यानंतर हा एक ब्लाऊज बघा खूप मस्त आहे एकदम. तुम्ही अशा टाईपमध्ये बघा, हे थोडेसे वेगळे ब्लाऊज आहेत. कुर्ती आहे 200 रुपयाला आणि याच्यामध्ये पण खूप सारे असे कलर आहेत. तुम्हाला इथे बघा हे पूर्ण पॅन्ट सेट मिळतील आणि कोणताही पॅन्ट सेट 350 रुपयाला आहे आणि याच्यामध्ये कलर सुद्धा पाहू शकता. हा कलर दाखवा ना जरा. तर आता हा एक ग्रीन कलर बघा खूप छान आहे आणि त्यासोबत इथे पॅन्ट सुद्धा आहे. आणि इथे तुम्हाला इथनं असे वेगवेगळ्या कलरमध्ये पाहायला मिळतील बघा, खूप मस्त सुंदर कलर आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं उन्हाळ्यासाठी जर तुम्हाला कॉटनचे ड्रेस पाहिजे असतील ना तर तुम्ही इथून हे घेऊ शकता. घरामध्ये लागणाऱ्या पण छोट्या मोठ्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर सुरीमध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे असे प्रकार पाहायला मिळतील. तर आता इथे जसं मी तुम्हाला सांगितलं हे ड्रेसचं, तर 350 रुपयाला ड्रेस आहेत आणि याच्यामध्ये कलर पण पाहू शकता. तर हा एक कलर बघा खूप छान आहे, बघा नायरा कटमध्ये आहे, 350 रुपये आणि कलर पण बघू शकता खूप छान आहेत. आणि आपण इयरिंग्स पाहूया तर खूप छान आहेत असे ऑक्साईडमध्ये आहेत, गोल्डनमध्ये, मल्टी कलरमध्ये, तर डायमंडमध्ये, तर असे हे वेगवेगळे तुम्हाला असे ज्वेलरी पाहायला मिळतील. तर इयरिंग्स आहेत, कोणतेही घ्या 100 रुपयाला. म्हणजे तुमच्या ड्रेसवरती मॅचिंग जर तुम्हाला असे इयरिंग्स पाहिजे असतील तर खूप मस्त आहेत एकदम. तर इथे पण हे बघा ऑक्साईडमध्ये आहेत, तर हे पण सुंदर आहेत. म्हणजे साडीवरती वगैरे घालण्यासाठी आहेत ना तुम्ही हे अशा टाईपचे इयरिंग्स घेऊ शकता. मार्केटमध्ये आता तुम्ही गर्दी बघू शकता बघा वाढत चाललेली आहे. जशी अशी संध्याकाळ होते ना तशी अशी इथे गर्दी वाढत जाते आणि प्रत्येक सोमवारी हा बाजार भरतो आणि या बाजारामध्ये आहेत ना प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या अशा गोष्टी येतात आणि तेवढीच गर्दी घेण्यासाठी सुद्धा असतात. आणि घेण्यासाठी बघा आता इथे गाऊन आहे तर गाऊन घेण्यासाठी बघा प्रत्येकजण वेगवेगळे असे गाऊन निवडून घेतात. आणि मेन म्हणजे ना इथे असे हे ढीग ठेवलेले असतात, तिथून तुम्हाला आहे ना सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बेडशीट पाहू शकता, मस्त म्हणजे कलरच तुम्ही लांबून बघा किती छान आहे ते. म्हणजे प्रत्येक वेळी असं नसतं किंवा बाजारामध्ये आल्यानंतर प्रत्येक गोष्ट ही खराबच निघेल, तुम्हाला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या निवडून घ्यायच्या आहेत. त्यामुळे इथे या बेडशीटसुद्धा पहा. लग्न सराई सुरू आहे, त्यासाठी तुम्हाला जर शेरवानी किंवा कुर्ती पाहिजे असेल ना तर ती लोक ती पण इथून घेऊन जातात. आता हा रेड कलरचा कुर्ता या आजीने घेतलेला आहे बघा, खूप छान आहे एकदम. हे बघा म्हणजे या मार्केटमध्ये आल्यानंतर आहे ना तुम्हाला प्रत्येक गोष्ट आहे ना शोधून घ्यायची आहे. आणि या दादांकडे बघा बरेच असे कुर्ते आहेत. तर हा ऑरेंज कलरचा कुर्ता आहे.
त्यानंतर इथे दादांकडे ना आपल्याला वन साईड पर्स पण पाहायला मिळतील आणि इथे वन साईड पर्समध्ये पण खूप अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला या बॅग्स पाहायला मिळतील. कसे आहेत दादा हे? तर 150 रुपयाला बॅग आहे, कोणतेही घ्या. हे बघा, लहान मुलांसाठी थोडंसं वेगळं काहीतरी पाहिजे असेल तर तिथे बघा त्या बॅग आहेत, त्या पण तुम्ही ते घेऊ शकता. सोमवारच्या बाजारामध्ये गर्दी बघा हळूहळू वाढत चाललेली आहे आणि बघा, आणि तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ना काही ना काही घेताना तुम्हाला दिसतील. तर इथे बघा कुर्ती आहेत, त्यानंतर पुढे तुम्ही बघाल तर बघा लेडीज कुर्ती आहे. तर तुम्हाला हे सर्व तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळेल. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ना काही ना काही घेताना तुम्हाला लोकं दिसतील. तर आता इथे बेडशीट घेण्यासाठी बघा गर्दी केवढी आहे. तर असंच आता आपण असं पुढे पुढे जाऊया आणि प्रत्येक ठिकाणी आहेत ना वेगवेगळे असे स्टॉल आहेत. तर इथे बघा हे मस्त लाईट कलरचे शर्ट आहेत. त्यानंतर इथे पण तुम्हाला असे टी शर्ट वगैरे आहेत. तर असं हे बघा इथे तर बघा पूर्ण गर्दीच केलेली आहे, म्हणजे पुढे जायला रस्ताच नाही एवढी गर्दी आहे. त्यानंतर इथे लहान मुलांचे शूज, मोठ्यांचे सँडल हे घेण्यासाठी पण तेवढीच गर्दी आहे आणि इथून तुम्हाला इथनं शोधून घ्यायचे आहेत. तर इथे हे बघू शकता, उन्हाळ्यामध्ये तर आपण पापड वगैरे घालतोच, पण तुम्हाला रेडीमेडमध्ये पाहिजे असतील ना तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर बघा इथे सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. बघा इथे छोट्या पापड्या, परत खारामध्ये भिजवलेल्या मिरच्या, त्यानंतर कुरड्या, हे सर्व तुम्हाला इथे मिळतील. समोर गाऊन घेण्यासाठी गर्दी बघू शकता आणि आता आपण गाऊन पाहूयात. तर इथे बघा हे असे गाऊन ठेवलेले आहेत आणि कोणताही गाऊन घ्या 100 रुपयाला आहे. तुम्हाला इथेच नाही ना निवडून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कलर पण बघा, हे बघा असे छान असे कलर आहेत. गाऊन घेण्यासाठी गर्दी बघा केवढी आहे आणि इथे हे गाऊन जे आहे ते 100 रुपयाला आहे, कोणतेही घ्या. आणि यामध्ये असे कलर आहेत बघा, तुम्हाला इथून येताना निवडून घ्यायचे आहेत हे गाऊन. ते दादा आहेत इथे आंबे घेऊन बसलेले आहेत. तर यांच्याकडे देवगडचे आंबे आहेत. म्हणजे आता मार्केटमध्ये आंबे यायला सुरुवात झालेली आहेत आणि आता आंबे बघू शकतात. कसे आहेत दादा आंबे?
400 रुपये डझन.
तर आंबे आहेत 400 रुपये डझन. तर हे बघा बघू शकता, हे देवगडचे आंबे आहेत. म्हणजे तुम्ही त्यांकडे पण बघा खूप सुंदर असे फ्रॉक आहेत आणि हे असे घरी शिवतात आणि हे फ्रॉक ते घरी शिवतात. कसे दादा हे फ्रॉक? तर 150 रुपयाला हा फ्रॉक आहे आणि याच्यामध्ये ना कलर सुद्धा तुम्ही पाहू शकता. बघा लहान मुलांसाठी बघा पैठणीचा तुम्हाला ड्रेस पाहिजे असतील, म्हणजे लग्नासाठी वगैरे लहान मुलांना असं काहीतरी घालायचं आहे तर तुम्ही इथून घेऊ शकता. तर हा एक ड्रेस बघा, म्हणजे 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर हा मोठ्या मुलीचा ड्रेस आहे बघा, खूप छान आहे एकदम. तर हे तर हा लहान मुलींचा फ्रॉक बघू शकता, खूप छान आहे. किती रुपयाला ताई? तर 200 रुपयाला आहे, खूप सुंदर आहे एकदम बघा.
हा 150 रुपये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारचा बाजार दाखवलेला आहे आणि या बाजारामध्ये काय काय मिळतं ते सुद्धा दाखवलेलं आहे. हा बाजार संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत असतो. तुम्ही जेवढ्या लवकर याल तेवढ्या उजेडामध्ये तुम्हाला व्यवस्थित अशी शॉपिंग करता येईल आणि जशी अशी संध्याकाळ होते ना तशी अशी गर्दी वाढत जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात आणि इतर काही गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.